लिंगपिसाट माजी महापौर मनोहर सपाटेसह कोठे, कुमार करजगी, सुभाष देशमुख यांचे पाय अजून खोलात. जुनी मिल जागेचे प्रकरण. दोनच दिवसापूर्वी सोलापूरचे माजी महापौर लिंगपिसाट मनोहर सपाटे यांच्यावर पंढरपुरातील एका महिनेले महिलेने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. त्यांनी जामिनीसाठी अर्ज केला आहे. सोमवारी त्यावर सुनावणी होणार आहे. त्याचबरोबर जुनी मिल ट्रस्टच्या एकशे सदोतीस एकर जागेतील सर्व बांधकामे अनधिकृत आहेत. बोगस लेआउट काढून घेतले. आज यामध्ये माजी महापौर मनोहर सपाटे, कैलासवासी विष्णुपंत कोठे, कुमार करजगी, आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव सर्व मंडळींनी अनेक अनावंदी कारभार करून बोगस बांधकामे केली आहेत. परस्पर जागेचा घोटाळा केल्यामुळे माजी महापौर यांचे पाय अजून खोलात गेले आहेत. त्यामुळे जर लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर असेच दरोडाखोरे जर लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असे स्वतः सुशिक्षित दरोडेखोरासारखे जर वागत असतील तर लोकांनी काय आदर्श घ्यायचा, असा प्रश्न सर्वत्र चर्चेला जात आहे. माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या अनधिकृत कारभार आणि विनयभंगाचा गुन्हा यामुळे सध्या प्रकरण खूप चर्चेत आहे आणि त्यांचे पाय अजून खोलात गेलेले आहेत. त्यामुळे ते अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. सध्या राजकारणातील गुन्हेगारी म्हणण्यापेक्षा अनेक गुन्हेगारांचेच राजकारण चालू आहे. अनेक गुन्हेगारांचे अवैध धंदे आहेत. त्यामुळे येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी लोकांनी कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणाला निवडून द्यावे हा प्रश्न जनतेसमोर उभा आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सोलापुरातील Solapur weaving and spinning mill limited म्हणजेच जुनी मिलची सोलापुरात जुनी मिल कंपाऊंड, कंबर तलाव, उमानगरी, धर्मशिला इन अशा विविध पाच ठिकाणी असलेली सुमारे एकशे सदतीस एकर जागा मुंबई हायकोर्टाच्या लिलावामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली सोलापुरातील अकराशे सभासदांनी कोर्टात पैसे भरून जुनी मिल बेकार कामगार, वारसदार आणि जनहित संघर्ष समितीमार्फत खरेदी केलेली आहे.
एकोणीसशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव दरम्यान वरील सर्व जागा कोर्ट रिसिव्हर कडून संस्थेच्या ताब्यात मोजणी करून हस्तांतरित करण्यात आलेली होती व त्यावेळचे तत्कालीन अध्यक्ष कुमार कर शंकर करजगी यांनी ही जागा आपल्या ताब्यात घेतलेली होती. परंतु पुढे कुमार करजगी यांनी मूळ संस्थेचे नाव न लावता बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावावर नावे बोगस कागदपत्राद्वारे नगर भूमापन अधिकाऱ्याच्या संगनमताने नोंद करून घेतली. परंतु सदर जागा ही जुन्या मिल ट्रस्टच्या मालकीची असल्यामुळे धर्मादाय आयुक्त यांच्या परवानगीशिवाय कोणालाही ती विकता येत नाही. या जागावरील सर्व बांधकामे ही बोगस लेआउट व खरेदी खतावर सोलापूर महानगरपालिकेतील बांधकाम विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी दिलेल्या बोगस बांधकाम परवानगीवर झालेले आहेत. यातील सर्व बांधकामांना आजपर्यंत वापर परवाने दिलेले गेलेले नाहीत. विशेष म्हणजे या जागेवर महापालिकेने विविध चौदा आरक्षणे टाकलेले आहेत व ही आरक्षणे उठवल्याशिवाय कोणालाही बांधकाम परवानगी देता येत नसताना सुद्धा येथे महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने असंख्य अनधिकृत बांधकामे झालेली आहेत. या अनधिकृत बांधकामावर महानगरपालिकेने कोणतीही शास्ती लावलेली नाही. अनेक बांधकामांचे लाखो रुपयाचे टॅक्स आजपर्यंत महानगरपालिकेने वसूल केलेला नाही. या सर्व गोष्टीवर कारवाई करण्यासाठी जुनी मिल ट्रस्टचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी महानगरपालिकेच्या आयुक्त व सर्व संबंधित विभागांना वारंवार तक्रारी केल्या असताना सुद्धा सोलापूर महानगरपालिकेने याकडे सोयीस्कर डोळेझाक केलेली आहे. परंतु दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी महापालिकेस या सर्व अनधिकृत बांधकामावर व संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत आठ दिवसाची अंतिम मुदत दिलेली आहे. यानंतर हे प्रकरण ते थेट सर्वोच्च न्यायालयात नेणार असल्याचे त्यांनी आपल्या पत्रात नमूद केलेले आहे. यामध्ये मनोहर सपाटे, विष्णुपंत कोठे, कुमार करजगी, आमदार सुभाष देशमुखांचे चिरंजीव यांनी बोगस कागदपत्राद्वारे संस्थेची जागा लाटून या जागावर नागेश करजगी ऑर्किड स्कूल व ज्युनियर कॉलेज, शरदचंद्र पवार महाविद्यालय, संभाजी शिंदे प्रशाला, राजेश कोठे इंग्लिश मीडियम स्कूल व लोकमंगल व्यापारी संकुले बांधलेले आहेत. मनोहर सपाटे यांनी टी पी चार फायनल प्लॉट नंबर एकशे सहा येथील सात हजार आठशे त्रेसष्ट स्क्वेअर मीटर जागा यशवंत शिक्षण प्रसारक मंडळास दीर्घ मुदतीकरता नाममात्र भाड्याने देण्याचे वीस सात एकोणीसशे त्र्याण्णवच्या सर्वसाधारण सभेत ठराव झालेला असताना चक्क कोर्टाची फसवणूक करून व एकही रुपयाचा मोबदला न देता महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्याकडून विकत घेतले आहे असे दाखवले आहे व या ठिकाणी अनधिकृतपणे शरदचंद्र पवार महाविद्यालय ते चालवत आहेत. स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांनी संभाजीराव शिंदे विद्या मंदिर यांचे सचिव या नात्याने जागा कोर्ट रिसिव्हरच्या ताब्यात असताना कुमार करजगीकडून अकरा हजार चारशे चौरस मीटर जागा फक्त एकावन्न रुपयामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली खरेदी केलेली आहे. परंतु वास्तविक पाहता ही जागा आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जुनी मिल ट्रस्टला कोर्ट रिसिव्हरकडून मिळालेली आहे. सध्या जुनी मिल कंपाऊंड येथे संभाजी शिंदे प्रशाला व राजेश कोठे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळा चालतात. कुमार शंकर करजगी यांनी स्वतःच्या सोनाशंकर ज्ञान विकास ट्रस्टला कोणताही मोबदला न घेता जुनी मिल ट्रस्टची जागा दिल्याची खोटे कागदपत्रे तयार केली आहेत व त्या ठिकाणी नागेश करजगी ऑर्किड स्कूल व ज्युनियर कॉलेज चालवत आहेत. जुनी मिलच्या जागेतील वरील सर्व शैक्षणिक संस्था, व्यापारी संकुले, सर्व बांधकामे ही बोगस कागदपत्राद्वारे सोलापूर महानगरपालिकेतील बांधकाम विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून व वरील सर्वांनी खोटे प्रतिज्ञापत्रे झालेली आहेत. एकशे सदतीस एकर जागेतील अवैध बांधकामावर कारवाई करायचे सोडून महानगरपालिकेने फक्त सोलापुरातील शहाण्णव अनधिकृत बांधकामे व चार कर्मचाऱ्यावर कारवाई करून फार मोठी कामगिरी केल्याची शेखी मिरवत आहेत. तीन दिवसापूर्वी नगररचना कार्यालयामध्ये उपसंचालक श्री मनीष बिशुरकर यांनी संबंधित जागेबाबत सुनावणी ठेवली असता कुमार करजगी यांनी जाणीवपूर्वक या सुनावणीस ते उपस्थित राहिले नाहीत. पण पुढील आठ दिवसात जर या विषयावर सोलापूर महानगरपालिकेने बोगस बांधकामे व हे बोगस परवाना देणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर कारवाई केली नाही तर हे प्रकरण थेट उच्च न्यायालयामध्ये घेऊन जाणार असल्याबाबतचा निर्वाणीचा इशारा जुनी मिल ट्रस्टचे सचिव डॉक्टर संदीप अडके यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त व बांधकाम विभाग प्रमुख मठपती यांना दिलेला आहे. त्यामुळे आता मनोहर सपाटे, कोठे, कुमार करजगी व देशमुख यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेतील आजी माजी अधिकारी व कर्मचारी चांगलेच गोत्यात आलेले दिसत आहेत. याबाबत काय कारवाई होते आपण पाहूया.
जर तुम्हाला कमी ऐकू येणे, चक्कर येणे, कानात आवाज येणे,
यापैकी कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल तर
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकमध्ये चालू आहे.
डॉक्टर्स डे निमित्त एक आणि दोन जुलैला
नऊशे रुपयाची तपासणी फी फक्त दीडशे रुपयात.
या शिबिरामध्ये श्रवण यंत्रावरती भरघोस सवलत व सुलभ हप्त्यावर देखील खरेदी करता येईल.
आणि एवढंच नाही तर जुनी मशीन देऊन नवीन मशीन खरेदी करता येईल. तुम्हाला कानाच्या संदर्भात कोणतीही तपासणी करायची असेल तर आत्ताच भेट द्या.
नवले स्पीच व हेअरिंग क्लिनिक, तिसरा मजला, wellness zone, Ashwini hospital road, सात रस्ता, सोलापूर.